हे आहे सर्वोदय सुपर मार्केट, आहे रानडे रोड आणि त्याच्या बरोबर समोर तुम्ही बघताय साई गणेश कलेक्शन हे यांचं शॉप आहे. तर सर्व तुम्ही बघताय की पारंपरिक मराठमोळे ड्रेस यांच्याकडे तुम्हाला पाहायला मिळतात. अगदी खणापासून, पैठणीपासून आणि इरकलपासून बनवलेले, अगदी दहीहंडी उत्सवासाठी देखील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कव्हर करणार आहे. छान आहे.
एक त्याला मुकुट आहे, त्याच्यानंतर त्याला हे वरचा बाई आहे, बासुरी आहे त्याला, बेल्ट आहे त्याला आणि धोती आहे त्याला.
हा, आणि बासुरी आहे आणि धोती आहे. मस्त. हा 200 रुपयामध्ये आपल्याला मिळतोय ना.
200 रुपयाला पीस येईल तुम्हाला.
मस्त बघितला पॅटर्न आपण. हा आहे 2 आणि हा तिसरा. ह्याच्यात मस्त काम केलं तुम्ही.
हो, तसे तुम्हाला हे भेटतील.
हा. ह्याच्यात मुकुट आहे, टोटली आहे सर्व यामध्ये.
मुकुट आहे त्याला, बाजूबंद आहे त्याला, हा, गळ्यात माळ आहे, बासुरी आहे.
ही हे हा साधारण काय रेंज असेल आपली?
हे 200ला आहे, 150ला आहे.
150ला आहे. हा सेट आहे ना, सेट मिळतो ना.
हा, जशी काय सेट असतो
तुम्हाला व्हरायटी खूप पाहायला मिळणार आहे बा.
त्याच्यामध्ये तुम्हाला असे त्याला दुपट्टा येईल.
मस्तच आहे हे बघा. ही पण रंगसंगती मस्त आहे का, छान आहे, छान आहे. यावर बांधू पण शकतो आरामात.
हा, बांधू पण शकतो ते.
हे बघा, म्हणजे हा पॅटर्न कसा आहे बघा, हा तुम्ही डायरेक्टली असा घालू शकता.
डायरेक्ट पॅटर्न आहे.
हा, मागे चेन आहे आणि हा तुम्हाला म्हणजे मध्ये इझी वेअर तुम्हाला घाला.
हा, अजून पॅटर्न आहे त्याच्यामध्ये.
रक्षाबंधन आहे, त्यामध्ये बहीण भाऊ आरामात घालू शकतात.
हे बघा,
अरे भारी आहे, हे मस्त केलंय,
हे असं तुम्हाला ट्युनिंग मध्ये येतील पर्यंत. हे बघा ना असे.
मस्तच आहे.
आता आईला आणि मुलीला ट्युनिंग करायचं असेल तर ती साडी पण देतो आपण, same sari देणार आपण अशी आई आणि मुलीसाठी.
हा हा, okay, same colour सेम साडी, मस्तच आहे.
हा,
हे बघा, मस्त वाटतंय कलर. हे बघा, आणि लांब मस्त आहे. हे काय तुम्ही नवीन घेऊन आला यावर्षी, मस्तच आहे मॅचिंग.
हा, हे सगळे पॅटर्न सगळे नवीन आहेत.
आणि ना क्वालिटी अगदी बघताना बघता क्षणीच कळते क्वालिटी काय ते कपड्याची का. हे बघा, अस्तर आहे आतमध्ये, छान वाटते. हा काय प्रकार बोलू शकतो आपण?
चोलीमध्ये आहे, हे शॉर्ट चोली आहे ती कशी.
चोलीमध्ये. ओके, त्याचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही कसं दिलेलं आहे.
ह्याच्यात पण 15 कलर आहेत.
पूर्ण साडीचा हा पॅटर्न आहे ना,
हा, साडीचेच पॅटर्न आहेत सगळे.
मस्त. ओके, मस्त पदर काढलेला आहे एकदम, लांब ठेवलेलं ना एकदम.
पदर पण लांब ठेवलेला आहे बघा ना. हो, मागून गुडघ्यापर्यंत येणार तो पदर रेडीमेड.
हे बघा, मस्त. आणि हे डायरेक्ट रेडीमेड, मस्त ना.
हा, याच्यामध्ये पण कलर भरपूर आहे बघा.
ओके, आणि याला नाडी दिलेली आहे का? जी बांधू शकतो आपण ना.
हा, नाडी दिलेली आहे ना, फक्त नाडीत बांधायची आणि पदर फिरवायचा, जास्त पण काहीच नाही, 1 रुपया खर्च नाही त्याच्यानंतर.
मस्त. चालेल.
ह्याच्यात तुम्हाला 6 महिन्यापासून 14 वर्षापर्यंत साडी भेटेल.
हा हा, चालेल.
आणि मोठी लेडीजला पाहिजे असेल साडी लग्न कार्यामध्ये पेशवाई काष्टा, तर ती पण आम्ही शिवून देतो.
हा, बरोबर बरोबर. हा हा,
एक काष्टा साडी, एक काष्टा साडी, काष्टा साडी, जिजाऊ साडी.
हो, ह्याला काय बोलू शकतो आपण? काष्टा साडी काय? ओके, जिजाऊ.
हा, जिजाऊ साडी.
ओके,
त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भरपूर आहेत माझ्याकडे. जेवढे कलर बघाल ना तेवढे कमी आहेत आपल्याकडे. मार्केटमध्ये साडी नवी आली की त्या साडीचा आपण बनवतो.
कोणाचा सहावारी साडी ना, मस्त ना, क्वालिटी आहे ना एकदम.
साडी म्हणजे 6 वार साडी आहे. हा, 6 वार साडी. साडीचं मटेरियल पण किती भारी वापरलंय बघा. आणि पैठणी बॉर्डर आहे त्याला, पैठणी बॉर्डर.
पैठणीची बॉर्डर आहे ना, मस्त. हे बघा, ओके, हा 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 हा, हे बघा.
ते मुलांसाठी झालं, असे मुलींसाठी पण आहेत.
हा बघा, आणखीन एक बघतोय, धोती आहे, सदरा आहे वर, मस्त आहे.
खर
त्याच्यामध्ये आपण हा खाणामध्ये बघतोय आणखीन एक. त्यानंतर हा पण एक मस्त आहे. म्हणजे धोतीमध्ये 2 ते 3 प्रकार पाहायला मिळाले.
धोतीमध्ये पण भारी पीस आहे ते बघा.
मस्त आहे ना. हा प्युअर कॉटन आहे आणि एकदम भारी, मस्त.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्याकडे आज नवीन ब्लॉग. तर मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेत असलं पाहिजे. आपण खास करून गणेशोत्सव सिरीज ही सुरू केलेली आहे आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पाहिली असाल आणि तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आज आपण त्याच रिलेटेड म्हणजे त्याच उत्सवाच्या रिलेटेड आपण आज हे कंटेंट घेऊन येतोय. अगदी लहान मुला मुलींसाठी म्हणजे अगदी 1 महिन्यापासून ते अगदी 12 ते 13 वर्षापर्यंत मुलांसाठी हे आपल्याला पैठणी, खण आणि इरकलमध्ये छान छान हे मटेरियल यांच्याकडे आलेलं आहे. आणि अगदी आपला जो येणारा उत्सव म्हणजे आता श्रावण महिना सुरू आहे, त्यानंतर येणारा भाद्रपद म्हणजे रक्षाबंधन आहे, 15 ऑगस्ट आहे, त्याच्यानंतर आपली दहीहंडी म्हणजे गोकुळाष्टमी आहे आणि त्याच्यानंतर येणारा म्हणजे गणेश उत्सव. तर सर्व छान प्रकार यांच्याकडे सर्व प्रकारचं हे मटेरियल आलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व कव्हर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो जास्तीत जास्त मित्रांनो आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा आणि खूपच आवडला तर शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सर्वांकडून खरेदी करता येईल. तर आपण रानडे रोडवरती साई गणेश कलेक्शन ह्या शॉपला भेट देतोय आणि पाहिलं तर अगदी इकडे खूप सारी व्हरायटी पाहायला मिळते बघा. आणि मस्त म्हणजे अगदी भाऊ बहीण देखील घालू शकतात आणि मस्त छान छान सर्व हा लुक आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बनवून राहा आणि तुम्हाला लोकेशन सांगतो कोणीकडे आहे. तर हे रानडे रोडवरती आहे आणि समोर तुम्ही पाहिलात तर सर्वोदय सुपर मार्केट आहे हे बघा समोर आणि एकदम त्याच्या बरोबर बाजूला तुम्ही बघू शकता हे आहे साई गणेश कलेक्शन आणि नंदा हॉटेल आहे. तुम्हाला समजलं असेल आजचा हा ऍड्रेस. हे आहे सर्वोदय सुपर मार्केट आहे रानडे रोड आणि त्याच्या बरोबर समोर तुम्ही बघताय साई गणेश कलेक्शन हे यांचं शॉप आहे. तर सर्व तुम्ही बघताय की पारंपरिक मराठमोळे ड्रेस यांच्याकडे तुम्हाला पाहायला मिळतात. अगदी खणापासून, पैठणीपासून आणि इरकलपासून बनवलेले अगदी दहीहंडी उत्सवासाठी देखील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कव्हर करणार आहे. तुम्ही लवकरच खरेदी करायला तर तुम्हाला सर्व ओढणी पाहायला मिळेल. अगदी 15 ऑगस्ट पण जवळ उद्या आहे आणि इरकलपासून सर्व ड्रेस आहेत हे आपण संपूर्ण बघतो यांच्याकडे. तर हे तर खूप सारं कलेक्शन यांच्याकडे आहे आणि अगदी 200 रुपयापासून यांच्याकडे हे सुरू होत आहे. तर अगदी डिटेलमध्ये आजचा हा व्हिडिओ बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त आजचा आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा का नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खूप छान यावर्षी व्हरायटी आणली तुम्ही. म्हणजे आता येणारा जो उत्सव आहे, गणपती उत्सव आहे आणि आपला श्रावण मास म्हणजे म्हणता की दहीहंडी आहे, रक्षाबंधन आहे, खूप सारी मध्ये व्हरायटी तुम्ही आणलेली आहे यावर्षी.
अच्छा,
तर आपले जे प्रेक्षक जे पाहणारे आहेत त्यांना आपल्या शॉपमधून काय काय म्हणजे बघायला मिळणार आहे, तरी तुमच्याकडे काय काय प्रकारचं हे मटेरियल आहे ते?
आमच्याकडे तुम्हाला असं बघा, खणामध्ये फ्रॉक भेटतील, ते टुनिंगचं भेटतील, त्याच्यामध्ये पैठणीमध्ये भेटेल, साड्या भेटतील, बऱ्याच आयटम आपल्याकडे इरकलमध्ये बऱ्याच.
ओके, हा हा हा, ओके, छान छान. म्हणजे अगदी पैठणी, खण आणि इरकलमध्ये तुमच्याकडे वेगवेगळे प्रकार आहेत ना?
हो, आणि कॉटनच्या वगैरे सगळ्या साड्या आहेत आपल्याकडे.
सर्व सर्व आहे ना?
हो,
आपण मोस्ट ऑफ आता जो येणारा जो उत्सव आहे त्याच्या रिलेटेड आपण सर्व ह्याच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे.
अच्छा, बरं.
बरं, आपल्याकडे जे जे सर्व मटेरियल आहे म्हणजे जे ते किती वर्षापासून ते अगदी मुलं हे घालू शकतात साधारण?
आपलं न्यू बॉर्न पासून 12 दिवसापासून ते आपल्याकडे 14 वर्षापर्यंत भेटतात तुम्हाला.
हा, ओके. आणि आपल्याकडे ते तुमचं मॅन्युफॅक्चरच आहे ना? ओके, म्हणजे आपला शिवून मिळणार आहे जे जे साईज मध्ये आहे ते.
स्वतःच आपण जेवढे आयटम आहेत तिकडे जे ट्रेडिशनलचे त्याचं आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हा, बरोबर बरोबर बरोबर. तर जर तुम्हाला एखाद्याला समजा मॅन्युफॅक्चरिंग मध्ये तुमचं तुमच्याकडून घ्यायचं असेल वगैरे करायचं, तुम्हाला ते कॉन्टॅक्ट वगैरे करू शकतात ना?
कॉन्टॅक्ट करू शकतात, स्वतःचा घरात बसून होलसेल पण करू शकतात.
हा, तर करू शकता. तर मित्रांनो कसं माहिती आहे, आपल्या हा जे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे.
हो,
तर तुम्हाला होलसेलमध्ये जर काय करायचं विचारत असेल तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
ऑनलाईन त्यांना बिझनेस करायचा असेल तर त्यांना
बरोबर बरोबर. तर आता आपण सर्व रिटेलमध्ये जाणून घेणार यांचे जे काय रेट आहेत ते. आपल्याकडे ह्या कपड्यांची सुरुवात किती पासून आहे?
हा, आमच्याकडे असं याच्यामध्ये ते 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ओके, 200 पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
200 रुपयापासून कशामध्ये?
ओके
श्रीकृष्णाच्या ड्रेसमधून
ओके. जसं मी बोलला 200 मध्ये तुमच्या मागे जो आहे तो आपला 200 मध्ये मिळणार आहे.
हा 200 रुपयाला तुम्हाला येईल.
ओके, आणि त्याच्यावरती बासुरी वगैरे पण त्याच्यावरच आहे का?
त्याला एक सगळं सेट असतो त्याच्यासाठी, त्याच्यात सेट आहे बघा.
ओके, मस्त आहे, काढून बघूया आपण. छान आहे.
एक त्याला मुकुट आहे, त्याच्यानंतर त्याला हे वरचं बाई आहे, बासुरी आहे त्याला, बेल्ट आहे त्याला आणि धोती आहे त्याला.
हा, आणि बासुरी आहे आणि धोती आहे. मस्त. हा 200 रुपयामध्ये आपल्याला मिळतोय ना.
200 रुपयाला पीस येईल तुम्हाला.
मस्त आहे. मुकुट पण त्याला ना अगदी हे मोराचा पिसार आहे.
आणि ते पण 6 महिन्यापासून 4 वर्षापर्यंत 200ला येईल.
200 ला आहे ना,
हा, अच्छा, 4 वर्षापर्यंत तुम्हाला मी 200 रुपयापर्यंत देऊ.
मिळेल ना?
12 दिवसापासून चालू होतं त्याच्यात.
ओके, हा ना, म्हणजे लहान लहान साईज पासून यांच्याकडे आहे.
तुम्हाला पाहिजे तशी व्हरायटी भेटेल आपल्याकडे.
छान आहे. आणि हा कॉटन कपडा कुठला आहे?
कॉटनचा कपडा आहे हा, कॉटन आहे.
कॉटन मध्ये आहे. आणि छान मस्त आहे, डिझाईन पण छान मस्त केली ना, कृष्ण वगैरे नाव पण दिलेलं आहे, एम्ब्रॉयडरी केलेलं आहे ना.
ते एम्ब्रॉयडरी केलेली आहे त्याला आणि त्याला ही धोती येणार तुम्हाला.
हा पॅटर्न पण छान वाटतं, मस्त वाटतं.
हा, त्याच्यामध्ये
ही आपल्या 250 मध्ये मिळणार आहे. हे
हा 250 ला छोटी साईज आहे. म्हणजे जशी साईज वाढली की 10 रुपये 20 रुपये वाढत जातात.
ओके ओके, वाढत जाणार ना.
हा, साईज वरती किमती असत्या.
ओके ओके. आणि काही ना काही त्यामुळे थोडंसं क्रिएटिव्हिटी पण असणार आहे, वेगळी बघायला मिळणार आपल्याला.
त्याच्यामध्ये तुम्हाला
हे बघा, म्हणजे काहीतरी वेगळं आहे ना, मस्तच आहे.
हे दुसरे पॅटर्न येतील तुम्हाला.
हे बघा, माखन चोर लिहिलेलं आहे, छानच वाटतं. आणि कॉटन मध्ये असल्यामुळे ना एकतर म्हणजे घाला तरी इझी, मस्त. आणि दोन्ही म्हणतात ना, धोती पण आहे आणि सेम त्याच कलर मध्ये पाहायला मिळतं आपल्याला.
बासुरीच आहे, बासुरी आमचे नुसते बासुरी आहेत त्या सगळे घेऊन आहे. तिसऱ्या पॅटर्न आहे त्याच्यात, जास्त वाढू नका.
आणखीन एक पॅटर्न यांच्याकडे आहे. तर आपल्या मोस्ट ऑफ ना तुम्हाला इकडे आल्यानंतर ना काही ना काहीतरी चॉईस करायला मिळणार आहे.
हे बघा,
बघा, हे बघा, हा तिसरा पॅटर्न बघतोय आपण, की आपण 200 पासून हे पाहिले. हो, मस्तच आहे आपण.
200ला आहे, 250ला आहे, 300ला आहे, 350. हे बघा, मोरपीसचा डिझाईन आहे त्याला.
हो ना, हो हो, मस्त आणलंय. हे बघा, आपण काय काय पाहिलं बघा, दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा एक आहे आणि विथ धोती आहे का?
धोती पण येणार त्यांना.
हे एक बघितला पॅटर्न आपण, हा आहे 2 आणि हा तिसरा. ह्याच्यावर मस्त काम केलं तुम्ही.
हो, त्याच्यामध्ये दुसरा कलर पण आहे बघा.
आणि स्वतः तुम्ही स्वतः शिवलेत ना, म्हणजे स्वतः शिवले मॅन्युफॅक्चर.
हो, स्वतः शिवून आहे बनवलेलं.
आणि हे बघा, ह्याच्यात 2 ते 3 कलर तुम्हाला मिळत आहे. बघा, मस्त आहे, छान, भरपूर आहेत ना या तिकडे.
अजून कलर आहे त्याच्यामध्ये, अजून कलर आहेत आमच्याकडे. हा हा, तुम्हाला असे पाहिजे तरी बघा,
हा, या भरपूर आहेत, तुम्हाला चॉईस करायला मिळेल. तर आता आपण बघितलं की यांना लावा. हा, हो, जबरदस्त.
ते तुम्हाला
काय काय आता स्कूलमध्ये लागणार आहे, त्यासाठी बेटर आहे ना, मस्तच आहे.
हे बघा, हो हे बघा, तसे तुम्हाला हे भेटतील.
ह्याच्यात मुकुट आहे, टोटली आहे सर्व यामध्ये.
मुकुट आहे त्याला, बाजूबंद आहे त्याला, हा, गळ्यात माळ आहे, बासुरी आहे.
ही हे हा साधारण काय रेंज असेल आपली?
हे 200ला आहे, 150ला आहे.
150ला आहे. हा सेट आहे ना, सेट मिळतो ना?
हा, जशी काय सेट असतो. 150ला पण आहे, 200ला आहे, 250ला पण आहे.
मस्त हा सेट आहे. तुम्हाला आता स्कूलमध्ये लागेल त्यांच्यासाठी ठीक आहे ना, मस्त.
हा हा,
जसं की आपण म्हणत ना हे ड्रेस घेणार त्यावर आपलं फक्त बासुरी पण मध्ये मध्ये मिळू शकते.
बासुरी पण आहे. हा, हे 20 रुपयाला बासुरी, 20 रुपयाला बासुरी.
तर ही कितीला आहे बासुरी वगैरे? 20 रुपयाला आहे ना, छान आहे. वा, तो ड्रेस घेतला तर त्यावर तुम्हाला बासुरी डायरेक्ट मिळणारच आहे, पण अशी तुम्ही सेपरेट पण घेऊन जाऊ शकता 20 रुपये.
बासुरी हा.
आणि मस्त मस्त एकापेक्षा एक ड्रेस तुम्ही दाखवलात, छान आहे. आता येणाऱ्या स्कूलमध्ये लागणारच आहेत. आता आपण जे पाहणार आहोत म्हणजे
तो या कृष्णाचा झाला, त्याच्यामध्ये राधाचे ड्रेस आहेत आपल्याकडे.
ओके, हा किती वर्षाच्या मुलीसाठी असेल साधारण?
हे बघा, हे आहे आमच्याकडे 3 महिन्यापासून चालू आहे.
3 महिन्यापासून चालू आहे ना. आणि आता मी हा बघतो, हा किती वर्षाच्या मुलीचा असेल अंदाजे?
हा, 3 महिने. हे आपले 4 महिन्याचं आहे ते.
4 महिने.
हा, डिझाईन पण भरपूर भेटतील.
याच्यावर वर्क पण केलेलं आहे, हे बघा शंख वगैरे आहे त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये ह्यांच्याकडे 3 ते 4 प्रकारचे डिझाईन पण आहेत, हे बघा.
हे
म्हणजे जसं की श्रीकृष्ण पाहिलं आपण, आता राधा, हे बघा.
भरपूर प्रकार आहेत माझ्याकडे.
आणि खास म्हणजे म्हणतात ना, हे स्वतः बनवतात, त्यामुळे तुम्हाला व्हरायटी खूप पाहायला मिळणार आहे बघा.
त्याच्यामध्ये तुम्हाला असे त्याला दुपट्टा येईल.
मस्तच आहे हे बघा, ही पण रंगसंगती मस्त आहे का, छान आहे, छान आहे.
हे बघा.
याला पण काय काय बोलू शकतो याला ड्रेसला असं म्हणजे असं हा
असे पण हे केडियामध्ये बघा, नवरात्रीला पण चालतात ते.
नवरात्रीला पण चालेल ना. आणि कॉटन आहे तो, प्युअर कॉटन ना.
नवरात्रीला पण प्युअर कॉटन असतं ते. हा, प्युअर कॉटन आहे.
हे बघा आपण ब्ल्यू पाहिला, आता बघतो आपण ब्लॅक मध्ये आहे.
हा,
छान आहे.
हे कवडीवाले पॅटर्न आहे बघा ना,
ते हो, मस्त आहे. नवरात्रीला पण युज आहे, पण आपण तुम्ही राधा म्हणून पण यायला घालू शकता. छान आहे, मस्तच आहे, मस्त. हे वरती तुम्ही घालू शकता, म्हणजे दोन्ही पण मॅचिंग आहे बघा, छान आहे.
त्याला दुपट्टा येईल वरती.
जसं की आता आपण मुलांचा घेतलं की 200 पासून स्टार्ट आहे, 250 आहे तसं पुढे. तसं आपण जर राधा ड्रेस घेतोय तरी सुरुवात कितीपासून असणार आहे? तरी सुरुवात आहे.
450 पासून येईल तुम्हाला.
ओके, तर वर ॲक्च्युली वर्क स्टार्टिंग आहे, ॲक्च्युली वर्क केलेलं आहे त्यावर भरपूर, त्यामुळे तसा तो आहे.
450, 450 पासून स्टार्टिंग आहे. हा
पण तुम्हाला एकदम म्हणतात ना की दहीहंडीला पण घालू शकता तुम्ही, म्हणजे गोकुळाष्टमीला, आणि त्याच्यानंतर तुम्ही नवरात्रीला पण घालू शकता. तो आपण एक सुरुवात बघूया जरा की हे जे बघतो मटेरियल हे खणामध्ये आहे का?
हा, हे खानामध्ये आहे आणि ट्युनिंग आहे बनवलेलं आहे बाबा बेबीसाठी.
हा, छान आहे. हे बघा लुक.
हा, हे ट्युनिंग आहे ते बाबा बेबीच.
ह्याच्यामध्ये आपल्याला किती कलर बघायला मिळतील फक्त?
कलर ह्याच्यात आहे 10-12 कलर आहेत ते, 10-12 कलर आहेत.
आहेत ना 10-12 कलर आहेत.
हो,
तुम्ही नक्की या इकडे भेट दिला तुम्हाला थोडं दाखवतील ते. तर मस्त आहे बघा, हे भाऊ बहीण घालू शकतात.
10-12 कलर.
आणि आपल्याकडे समजा हा खणाचा मी घेतल्यानंतर कितीपासून सुरुवात होईल साधारण खणाची?
खणाची 300 रुपयाला फ्रॉक आहेत आणि हे खणं घेतलं तर 500 रुपयाला फ्रॉक आहेत.
हा, ओके, हे 500 रुपयाला. पण आपली सुरुवात आहे ती 300 पासून आहे, जे अगदी लहान म्हणजे म्हणतात ना की अगदी
500, 300 रुपयाला खण आहेत. हा, आणि असे बघितलात ना त्याच्यामध्ये कलर पण भरपूर येतात.
ते कलर भरपूर आहेत, त्यामुळे तुम्हाला चॉईस करायला भरपूर मिळणार आहे.
एका एक
हे बघा, एक सेम बघतो पॅटर्न,
एका पॅटर्न मध्ये तुम्हाला भरपूर कलर, 20-20 कलर आहेत आपल्याकडे.
ते कलर बघूया आपण. आम्हाला फक्त एक दाखवणार, बाकी आपण कलर बघूया फक्त.
हे बघा,
हे बघा, हा कशी कलर आहे, छान आहे, मस्त.
त्याची ट्युनिंग तुम्हाला हे भेटेल.
म्हणजे दोघंही घालू शकता, बॉईजसाठी पण असणार ना?
बॉईज साठी पण त्याच्यामध्ये आहे.
सेम असणार ना? असेच आहे.
हा, अशामध्ये भेटेल तुम्हाला.
हा, अशामध्ये असणार आहे. हे बघा.
हे बघा, यात पॅटर्न पण आहे त्याच्यामध्ये.
ओके, छान आहे,
त्याच्यात तुम्हाला पॅटर्न येतील.
मस्त मस्त आहे, छान आहे. यावर बांधू पण शकतो आरामात.
हा, बांधू पण शकतो ते.
हे बघा, म्हणजे हा पॅटर्न कसा आहे बघा, हा तुम्ही डायरेक्टली असा घालू शकता.
डायरेक्ट पॅटर्न आहे.
हा, मागे चेन आहे आणि हा तुम्हाला म्हणजे मध्ये इझी वेअर, तुम्हाला घालायसाठी तुम्ही इझी होईल.
हा, अजून पॅटर्न आहे त्याच्यामध्ये.
हा, अजून पॅटर्न आहे, तुम्ही या इकडे भेट द्या.
हा, अजून पॅटर्न आहेत. हा,
बघ, खूप छान छान व्हरायटी पाहायला मिळते.
त्याचं तसं ट्युनिंग करून भेटू शकतं तुम्हाला.
ओके, हा बॉईजसाठी, आपण हे बघतो गर्ल्ससाठी, हा बॉईजसाठी आहे.
हा हा, आता बॉईज साठी हे भेटेल तुम्हाला, असं ट्युनिंग येईल.
ओके, सेम कलर ना, छान आहे.
हो, हे बघा, हे असं आहे, त्याचं मॅचिंग आहे.
ओके, आता येणारा उत्सव म्हणजे गणेश उत्सव आहे किंवा आता येणारा रक्षाबंधन आहे, त्यामध्ये बहीण भाऊ आरामात घालू शकतात.
हे बघा,
अरे भारी आहे, हे मस्त केलंय,
हे असं तुम्हाला ट्युनिंग मध्ये येतील पर्यंत. हे बघा ना, असे हे मुलीसाठी वापरू शकता.
छानच आहे. हे बॉईजसाठी हे मस्त दिलंय तुम्ही आणि छानच दिलंय म्हणजे तुम्ही.
हे बघा, हा,
<laughs> भारी भारी. या रक्षाबंधनाला म्हणजे भाऊ बहीण पण घालू शकतात.
भाऊ बहिणीसाठी ट्युनिंग साठी बनवलेले आहे ते.
बरं आहे, ट्युनिंग मस्त आहे.
हा,
आपल्याला फक्त खणाची सुरुवात बोला 300 पासून आहे ना, बरोबर?
300 आहे, पण हे फ्रॉक आहेत ना, हे क्वालिटी चांगल्यामध्ये आहे, ओरिजिनल खण आहे ते.
हा बरोबर. तर आपल्याला ओके, तर ते
हे तुम्हाला फ्रॉक 500 रुपयाला भेटेल.
500 रुपये मिळतील ना,
जशी साईज वाढली की पैसे वाढत जातात.
पैसे वाढत जातील.
हे पीस आहेत ना 500 रुपयाला स्टार्ट आहे.
ओके, तर ह्याच्यात खूपसे कलर आहेत.
हा, 22, 22, 25 कलर आहे त्याच्यामध्ये.
पैठणीमध्ये खूप जण की त्यांना घ्यायचं आहे पैठणीमध्ये, तर ते देखील आपल्याला एक महिन्यापासून ते अगदी 13 एक दिवस ते 13 ते 14 वर्षापर्यंत आपल्याकडे आहेत.
हा, एक महिन्यापासून, एक दिवसापासून आहे माझ्याकडे, 14 वर्ष. आणि ऑर्डर पण घेऊन बनवून देतो आपण.
ओके, हे बघा, मस्तच आहे.
आणि साड्या पण आम्ही चांगल्या प्रतीच्या वापरतो.
हे क्वालिटी आहे, क्वालिटी असते, छान आहे.
हा,
आणि ह्याच्या आतमध्ये गरम पण होऊ शकत नाही बघा, आत कॉटन आहे ना, कॉटनचा अत्तर पण आहे.
नाही नाही, कॉटनचं अस्तर लावलेलं आहे त्याला. हा,
काम छान केलेलं आहे का, हे बघा पैठणीमध्ये मस्तच आहे.
आता आईला आणि मुलीला ट्युनिंग करायचं असेल तर ती साडी पण देतो आपण, same sari देणार आपण अशी आई आणि मुलीसाठी.
हा हा, okay, same colour सेम साडी, मस्तच आहे.
हा, तुम्ही हा तुम्हाला जे आहे ना त्याच्यात, हा त्याच्यात साडी पण भेटू शकेल तुम्हाला.
म्हणजे इथली कुठली पण एखादी आपण जर चॉईस केलं तर मिळून जाईल ना. हा, हे बघा,
तुम्ही फक्त 8 दिवस अगोदर बोलायचं.
आता कलर बघा, आपण दाखवतो.
हा, भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये,
पिंक कलर आहे, ऑरेंज आहे, मस्त गोल्डन, येलो, ब्ल्यू, ग्रीन आहे. हे बघा, मस्त वाटतंय कलर. हे बघा, आणि लहान मुलांना नाही घालण्यासाठी पण इझी होईल का. हे बघा, आणि छान आहे कलर तर खूपच आहे. बापरे. हे चालेल, हे कॉम्बिनेशन मस्त केलं आहे ग्रीन मध्ये.
ग्रीन मध्ये, हिरकल मध्ये आहे ते.
बापरे, मस्तच आहे.
हे बघा, याच्यामध्ये आता ही जास्त ट्रेड आहे, हे जास्त विकले जातात आपल्याकडे.
ओके, छानच आहे.
हा,
परत ह्याच्यामध्ये आपल्या 14 नंबर साईज आहे,
12 नंबर पासून, 10 नंबर पासून साईज आहे.
10 नंबर पासून आपल्याकडे सुरू होते ना.
10 नंबर म्हणजे बारशासाठी, 12 दिवसामध्ये बारसा करतात ना, तेव्हापासून चालू आहे आमच्याकडे.
ओके ओके, हा हा, छान आहे,
ती तुम्हाला 13-14 वर्षापर्यंत भेटेल.
मिळेल आता मी
हा, त्याच्यामध्ये तुम्हाला पर्कल पोलका भेटेल, फ्रॉक भेटतील, चोलीमध्ये भेटेल, हा, बरेच आयटम भेटतील माझ्याकडे.
ओके मिळेल ना? बरं, आता आपण जसं की आता किंमत सांगतो जेणेकरून सर्वांकडून खरेदी करता येते ना. जसं की आता पैठणीमध्ये आपल्याला काय सुरुवात किती पासून असणार पैठणीचा, बरोबर ना?
याच्यात 500 रुपयाला तुम्हाला फ्रॉक येईल पैठणी. जशी क्वालिटी घ्याल तशी किंमत वाढत जाणार.
हा, ऍक्च्युली क्वालिटी आहे. तुम्ही या इकडे नक्की भेट द्या बा.
हा, ते बघा, हे तुम्हाला
आतमध्ये अत्तर लावलेला आहे, त्यामुळे गरम होणार नाही.
500 रुपयाला येणार.
आणि जो कपडा आहे तो क्वालिटी मध्ये आहे बघा. मस्त. तर आता
आम्ही साध्या साड्या नाही, चांगल्या साड्या, चांगल्या प्रतीच्या आणि जे आता लेटेस्ट चाललेल्या आहेत त्या साड्या आणून बनवतो आपण.
साड्या आहेत, बरोबर, त्या साड्या आहेत ना. तर आता जसं की पैठणीमध्ये आपण जसे फ्रॉक बघितले, तर आता जे पाहणार आहोत म्हणजे हा परकर पोलका आहे, बरोबर ना? हा
हे पर्कल पोलके आहेत, हे चोलीमध्ये आहेत, टू पीस मध्ये आहेत,
ओके, हे मटेरियल कुठलं पाहिजे मिळेल आपल्याला?
हे सिल्क मध्ये आहेत त्या.
सिल्क मध्ये आहे का?
हा, हे बनारसवरून साड्या आणतो आपण.
ओके,
या साड्या बनारस मधून आणतो.
छान आहे
हा, याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर कलर भेटतील, 10-12 कलर याच्यामध्ये भेटतील.
भरपूर ना, मस्त. जसं आपण हा एक कलर बघतोय, फक्त मला एकच कलर दाखवा ह्याच्या कुठला चांगला असा.
हा, भरपूर कलर आहेत. हा, म्हणजे
हे बघा मित्रांनो, एवढं म्हणजे सेक्शन आहे आणि एवढे इतके कलर यांच्याकडे आहेत आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला ही काय ना काय डिझाईन पाहायला मिळते.
हे बघ, इकडे पण दाखवा,
बघा, छान आहे. हे बघा
हे कलर आहेत त्याच्यामध्ये असे.
ह्याच्यामध्ये ना,
हा, त्याच्यामध्ये. आणि हे तुम्हाला असं केरला पॅटर्न मध्ये पाहिजे असेल तर केरला पॅटर्न मध्ये पण आहे.
ओके, सेम परकर पोलका केरला पॅटर्न मध्ये, केरला पॅटर्न मध्ये ना.
हा, पर्कल पोलकाच आहे पण तो केरला पॅटर्न आहे ना, केरला पॅटर्न मध्ये हे पण तुम्हाला भेटतील बघा.
हा हा हा, छान आहे, मस्तच आहे, छान आहे.
हा,
म्हणजे तुम्हाला आता तुम्ही हा जर कलर बघितला ना, त्यामध्ये आमच्याकडे 3 ते 4 कलर आहेत.
त्याच्यामध्ये भरपूर कलर आहेत, भरपूर कलर आहेत आमच्याकडे त्याच्यात.
हो हो, मस्त आहे. हे काय तुम्ही नवीन घेऊन आला यावर्षी, मस्तच आहे मॅचिंग.
हा, हे सगळे पॅटर्न सगळे नवीन आहेत,
आणि ना क्वालिटी बघताना बघता क्षणीच कळते क्वालिटी काय ते कपड्याची का. बघा, अस्तर आहे आतमध्ये, छान आहे बघ. A to Z colour यांच्याकडे पाहायला मिळतील आणि सर्व साईज मध्ये तुम्हाला पाहायला मिळालं बघा.
भरपूर कलर साहेब, भरपूर कलर.
मस्त मस्त मस्त, छान आहे. परकर पोलक्याची आपल्याला सुरुवात कितीपासून आहे असेल अंदाजे?
600 पासून स्टार्टिंग आहे, 600 पासून स्टार्टिंग आहे.
सुरुवात आहे ना, बरोबर.
ते आमच्याकडे 1400, 1300, 1500 पर्यंत असे चालू आहे आमच्याकडे.
ओके ओके ओके, हे बघा काम केलेलं आहे ऍक्च्युली, तुम्ही बघू शकता पूर्ण मागून शिलाई बघू शकता.
हे बघा,
हे बघा मस्त, ही चेन वगैरे पण दिलेली आहे आणि सर्व जो कपडा आहे तो क्वालिटीवाला पण आहे आणि ऍडजस्ट छान आहे, मस्त.
त्याला ऍडजस्टमेंट केलेलं आहे बघा, ऍडजस्ट केलेलं आहे त्याला आयटम.
जसे की आपण आता परकर पोलका पाहिला, मगाशी पैठणी ते खणामध्ये पाहिले, तर आता आपण ओके, आता आपण नेक्स्ट जे बघणार ते काय आहे, तर तुमच्या मागे बघतोय की रेडीमेड साडी वगैरे आपण बघतोय हे असे.
हा, पर्कल पोलक्यामध्ये पण व्हरायटी भरपूर आहेत आपल्याकडे. हे बघा,
ओके, हे काहीतरी नवीन आहे थोडं, छान वाटतं. हा काय प्रकार बोलू शकतो आपण चोलीमध्ये?
चोलीमध्ये आहे, हे शॉर्ट शॉर्ट चोली आहे ती कशी,
ओके, त्याचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही कसं दिलेलं आहे.
याच्यात पण 15 कलर आहेत.
पूर्ण साडीचा हा पॅटर्न आहे ना,
हा, साडीचेच पॅटर्न आहेत सगळे,
मस्तच आहे. याला एक लुक मस्त दिला वरती,
पफ स्लीव्ह आहेत ते.
छान आहे.
भारी, एकदम भारी भारी, छान आहे.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 15 कलर भेटतील पण प्रत्येक आयटम मध्ये.
15 कलर मिळेल. ओके, कलर खूप आहे तुमच्याकडे आणि त्या प्रकारे साईज पण आहे ना?
हे घ्या, ह्याच्या कलर प्रूफ. हा, आपला होलसेल पण आहे ना, त्याच्या गिऱ्हाईक मागतं ते कलर आम्ही देतो.
ओके, हा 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 हा,
कोणाला बिझनेस करायचं असेल ऑनलाईन मध्ये पण त्याला पण सपोर्ट करतो आपण.
बरोबर बरोबर. तुम्ही या मित्रांनो, ह्यांचा डिस्क्रिप्शन मध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना, कॉल करा तुम्हाला होलसेलमध्ये काहीतरी विचारत असेल तर. आता जसं मी खूपसे पॅटर्न पाहिले, नंतर बघितलं तर ह्या रेडीमेड साड्या आहेत तुमच्याकडे, तर आपण त्या बघूया का जरा. आता आपण हे काय पाहतो म्हणजे हे कोणता मटेरियल आहे?
हे आता पेशवाई साडी, पेशवाई साडी तुम्हाला भेटेल.
ओके ओके,
हे पेशवाई साडी आहेत आपल्याकडे.
यातली एकाच बघूया आपण. हे सर्व कलर पाहायला मिळतात.
हा, अजून कलर आहे त्याच्यामध्ये, अजून कलर आहे, 15-15 कलर आहेत माझ्याकडे साड्यांमध्ये.
ओके, कलर तर यांच्याकडे भरपूर आहेत, 10 ते 15 कलर. हे तुम्हाला कसं माहिती आहे, मॅन्युफॅक्चर असल्यामुळे सर्व हे डिटेलमध्ये हा व्हिडिओ आपण बनवतोय की तुम्हाला हे सर्व पॅटर्न यांच्याकडे पाहायला मिळतात. 10 ते 15 कलर आणि प्रत्येक ह्याच्यात काम केलेलं आहे. ओके, मस्त पदर काढलेला आहे एकदम.
पदर पण लांब ठेवलेला आहे बघा ना.
लांब ठेवलेलं ना एकदम.
हो, मागून गुडघ्यापर्यंत येणार तो पदर रेडीमेड.
हे बघा मस्त. आणि हे डायरेक्ट रेडीमेड, मस्त ना?
हा, याच्यामध्ये पण कलर भरपूर आहे बघा.
ओके, आणि याला नाडी दिलेली आहे का एकदम? जी बांधू शकतो आपण ना?
हा, नाडी दिलेली आहे ना, फक्त नाडीत बांधायची आणि पदर फिरवायचा, जास्त पण काहीच नाही, 1 रुपया खर्च नाही त्याच्यानंतर.
मस्त. हा हे बघा, हा दुसरा कलर आहे त्यामध्ये, एक नंबर भारीच आहे का लहान मुला मुलींसाठी.
एकदा कलर जेवढे खोलून तेवढे चांगले वाटणार तुम्हाला. हा पीस हा सेम लावलेला आहे इथे.
हे बघा मस्त आहे बघा.
हा,
ह्याच्यामध्ये हे आपण कलर बघतोय, 2 ते 3 कलर काय आहे, 15 कलर आहेत. आपण सध्या ओपन करून तेवढे भेटले.
ह्याच्यात तुम्हाला 6 महिन्यापासून 14 वर्षापर्यंत साडी भेटेल.
हा चालेल.
आणि मोठी लेडीजला पाहिजे असेल साडी लग्न कार्यामध्ये पेशवाई काष्टा, तर ती पण आम्ही शिवून देतो.
हा बरोबर बरोबर, हा हा, ओके. इकडे येऊन तुम्ही साईज द्या काय असेल, हा
फक्त साडी द्यायची आणि साडी तुम्हाला आवडेल ती आणून द्या, आम्ही तुम्हाला 8 दिवसात मी साडी शिवून देऊ, 8 दिवसामध्ये.
हा शिवून देणार. मस्तच आहे.
हा, तुम्हाला मॅचिंग म्हणजे कशी मुलीचं आणि आईचं ट्युनिंग करून देणार आम्ही.
बरं, म्हणजे मॅचिंग घालता येईल दोघींना पण, मुलगी आणि आईला ट्युनिंग करते ना.
हो,
बरं, आता हे तुम्ही म्हणता की हा पेशवाई बोलला ना काय, तर आता ह्या साडीची सुरुवात किती पासून मिळेल आपल्याला?
हा, ही पेशवाई साडी तुम्हाला 700 पासून चालू आहे.
700 पासून 7 आहे.
हा, त्याला अस्तर राहणार तुम्हाला, ब्लाऊजला व्यवस्थित परफेक्ट अस्तर, शिलाई बिलाई एकदम पक्की आहे, साईज कट नाही, बसायला उठायला गेले तर काय शिलाई जाणार नाही त्याची.
ओके, बरोबर बरोबर बरोबर, छान आहे. म्हणजे काही ना काहीतरी तुम्ही काम केलेलं आहे त्यामुळे.
सगळं चांगलंच आहे आपण.
पण ऍक्च्युली बघितलं कपडा जो बघेल ना कोणी पण, तर त्याला लगेच समजेल की ही क्वालिटी आहे.
कॉल आहे. हा,
बरोबर ना? तुम्ही काही ना काहीतरी आता म्हणजे 700 मध्ये पण चांगला देण्याचा प्रयत्न आहे खूपच.
700 ला 16 नंबर आहे.
16 नंबर आहे.
जशी साडी वाढत गेली ना 50-50 रुपये वाढत जातात.
ओके ओके ओके, तसं 17 18 असं 50 वाढत जाते.
हा, मग हा, ती 1200 1300 ला पण जाते, 1400 ला पण जाते.
बरोबर बरोबर बरोबर, रेडीमेड आहे.
हा, रेडीमेड साडी आहे.
बरोबर. आता आपण संपूर्ण पाहिलं ह्या साड्यांचे हे प्रकार.
हे फक्त पेशवाई झाली.
ओके
त्याच्यानंतर तुम्हाला ही दोन, ही राणी कलर, ही काष्टा साडी, एक काष्टा साडी, काष्टा साडी, जिजाऊ साडी.
ओके, ह्याला काय बोलू शकतो आपण? काष्टा साडी काय? ओके, जिजाऊ.
हा, जिजाऊ साडी, त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भरपूर आहेत माझ्याकडे.
ओके ओके, आपण आता हा कलर बघतोय, पिंक कलर आहे. हा ग्रीन कलर मध्ये बघतोय, हिरव्या कलर मध्ये, आणि खूपसे कलर आहेत. बघा काम कसं केलेलं आहे बघा.
मस्त आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला म्हणतात ना की हा पदर आहे आणि तसा हा लुक दिलाय ना.
हे तुम्हाला छोट्या मी साड्या दाखवतोय. हा,
छान. हे अंदाजे एक 2-3 वर्षाची मुलगी आराम झाली ना हे?
हे 2 वर्षाला साडी.
2 वर्षाच्या मुलीसाठी आहे हे.
हो, हा बघा इथे हे ब्लाऊज आहे.
हा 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 मस्त लुक आहे, छान आहे.
हे बघा.
पण एक फक्त ओपन करून बघूया.
त्याच्यानंतर साडी बघा,
हे बघा, हे 2 वर्षाच्या मुलीसाठी
2 वर्षाच्या मुलीला आहे. हे बघा, ही पदर असा फिरून येणार असा.
छान पदर वगैरे आहे. हे बघा, छान.
हा बघा असा.
हा मस्त.
हा, ते जिजाऊ साडी आहे.
तसं म्हणतात मी जिजाऊसाठी बोला, तुम्ही बोलतात तसं. तर कलर बघा, कलर तर भरपूर आहे यांच्याकडे.
भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये. जेवढे कलर बघाल ना तेवढे कमी आहेत आपल्याकडे. आणि मार्केटमध्ये साडी नवी आली की त्या साडीचा आपण बनवतो.
कोण होता?
नवीन साडी आली की मग आज हा रेट आहे तो उद्या तो असं नाही, वाढेल किंवा कमी पण होईल.
बरोबर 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 बरोबर.
हा,
हा बघा, हा कलर फक्त ओपन करून बघूया फक्त.
काष्टा दे.
हा कलर फक्त दाखव आपल्याला.
हा,
हा बघा, मस्त आहे. जर आता म्हणजे समजा एखाद्याला गौराईसाठी पाहिजे तर तुमच्याकडे मिळून जाईल आरामात. उभी गौराई असेल त्यासाठी आरामात भेटेल ना तुमच्याकडे गोल साडी.
गौरी. हा, हो हो हो,
हे बघा, कलर खूप आहे त्याला, मस्त हळदी कलर वाटतोय भारी. त्याला ग्रीन कॉम्बिनेशन आहे. हो हो, मस्तच.
हे बघा,
हा, ही गोल साडी आहे, 6 वारी साडी ना, मस्त ना, क्वालिटी आहे ना एकदम.
गोल साडी म्हणजे सहावारी साडी आहे. हा, सहावार साडी. साडीचं मटेरियल पण किती भारी वापरलंय बघा. आणि पैठणी बॉर्डर आहे त्याला, पैठणी बॉर्डर.
पैठणीची बॉर्डर आहे ना, मस्त. हे बघा, सहावारी काष्टा साडी बघितली. त्यानंतर आपण
त्याच्यात ह्या साड्यांसारखे यांच्यामध्ये, ह्या साड्यांमध्ये पण कलर आहेत भरपूर.
ओके, चिंतामणी कलर.
चिंतामणी कलर मेन चालणारा कलर.
हे बघा, हे आहे ब्लाऊज
हा ब्लाऊज आहे.
आणि हे आहे रेडीमेड साडी.
हे बघा,
हे बघा, मागे नाडी वगैरे आहे, म्हणजे तुम्ही आरामात ती बांधू शकता.
काय नाही, फक्त नाडी बांधायची, घट्ट करायची आणि फक्त पदर फिरवायचा.
हा
हे बघा, पदर पण किती मोठा असतो बघा,
मस्त ना, छान आहे. बघा, ती पण 2-3 वर्षाची मुलगी आरामात ना, 2 वर्षाची मुलगी आरामात,
काटछूट काहीच नाही त्याच्यामध्ये. 6 महिन्यापासून 14 वर्षापर्यंत.
14 पर्यंत ना.
हो हो, त्याला तो पायजामा ठेवला आहे.
ओके ओके,
छत्रपती महाराजांचा ड्रेस आहे, त्याच्यामध्ये अन्नाचा ड्रेस आहे, एक कुर्ता पायजामा आहे, त्याच्यामध्ये खानामध्ये धोती आहे, पैठणीमध्ये धोती आहे, हे कॉटन मध्ये धोती आहे.
मस्त. हा एक छान वाटतं ना, छान आहे. कुर्ता पाहिजे. ओके,
हे खानामध्ये बरेच बरेच प्रकार आहेत माझ्याकडे.
बरोबर ना. तर आता एक एक करून फक्त बघूया आपण की जसं की आता आपला मराठमोळा सण आहे ना सुरू होत आहे, होत जाते.
हा हा
तर आता आपल्याला जो लागतो म्हणजे सदरा आहे आणि पायजामा आहे ना, कुर्ता आणि पायजामा आहे.
हा, कुर्ता पायजामा. हा हो,
त्यानंतर हे ते आपण 2 ते 3 प्रकार बघतोय की आता येणार 15 ऑगस्ट आहे, त्याच्यामध्ये 2-3 प्रकार बघतोय. तसं एक केरळ पॅटर्न आहे आणि आपला महाराजांचा, म्हणजे म्हणतो ना, हा एक मस्त एक छत्रपती शिवाजी महाराजांचा एक आहे.
छत्रपती महाराजांनी
तर जसं की आता ह्या कपड्यांची सुरुवात कितीपासून आहे, जसं आपण मुलांसाठी घेणार आहे तर सुरुवात कितीपासून आहे,
मुलांसाठी 450, 450 पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे?
हे बघा, आणि साईज वाढली की पैसे वाढतात त्याच्या.
चालेल, हे 450 मध्ये आहे. त्यानंतर आपण हा सदराने बघतोय, ह्याच्यामध्ये आपलं किती प्रकार पाहायला मिळते, कलर वगैरे
हे बघा, ह्याच्यात जवळ 40-50 कलर आहेत. एका पॅटर्न मध्ये 40 ते 50 पॅटर्न आहेत.
काय बोलता?
मी किती दाखवू तुम्हाला.
हे बघा, हे सर्व आपले कलर आहेत जे आपल्याला तुम्ही कुठलाही एक असा पॅटर्न दाखवला तर तुम्हाला ना अगदी 10 ते 15 कलर यांच्याकडे आहेतच आहेत.
हे सगळे कलर आहेत, भरपूर व्हरायटी पण माझ्याकडे बरेच आहेत.
हा, हे बघा, हे मस्त आहे. आता तुम्ही म्हणता ना की रक्षाबंधनासाठी घालू शकतात,
हे बघा, हे कलर भरपूर आहेत माझ्याकडे.
मस्त आहे. हा कुर्ता पायजामा आहे ना आपल्याकडे?
इथे कलर कुर्ता पायजामा आहे.
आता कुर्ता फक्त घ्यायला गेलो लहान मुलांसाठी तर तो कितीला सुरू आहे साधारण?
हा,
फक्त कुर्ता घ्यायचा असेल, फक्त फक्त कुर्ता ना?
450 पासून चांगले चांगले क्वालिटीमध्ये कॉटन कुर्ता आणि पायजामा पण आहे त्यांना.
दोन्ही पण आहे, दोन्ही मिळेल.
कुर्ता पायजामा पण आहे. आणि जर तुम्हाला पायजामा नको असेल त्याच्यात 60 रुपये कमी होणार, पायजाम्याचे 60 रुपये कमी होणार.
ओके ओके, हा 60 रुपये मिळतील ना? ओके ओके.
हा,
हे आता आपण खणामध्ये बघतो ना, मस्त छान आहे.
खणामध्ये आहे ते
धोती आहे, खणामध्ये आहे त्याच्यामध्ये.
15 कलर आहेत त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर आपण हे बघतोय, हा पूर्ण लुक हा पैठणीमध्ये आहे का? हे पैठणीचा लुक आहे बघा.
हे पैठणीचं लुक आहे, पैठणीमध्ये पण ट्युनिंग करून देतो आपण.
ओके, ट्युनिंग करून देणार आणि ह्याच्यात पण आपल्याला 10 ते 15 कलर मिळणार बघायला.
हा, हे बघा पैठणीमध्ये ते मुलांसाठी झालं, असे मुलींसाठी पण आहेत.
ओके, हा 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 हा, हे बघा सेम आहे एकदम भारी आहे, छान.
हा,
हा बघा आणखीन एक बघतोय, धोती आहे, सदरा आहे वर, मस्त आहे. त्याच्यामध्ये आपण हा खाणामध्ये बघतोय आणखीन एक. त्यानंतर हा पण एक मस्त आहे. म्हणजे धोतीमध्ये 2 ते 3 प्रकार पाहायला मिळाले, मस्त आहे ना.
धोतीमध्ये पण भारी पीस आहे ते बघा.
हा प्युअर कॉटन आहे आणि एकदम भारी मस्त आहे बघा. तर मोस्ट ऑफ आपण हे मिलिटरीमध्ये एक आहे.
मिलिटरीमध्ये आहे, पोलीसमध्ये आहे, स्पायडरमॅन आहे.
ओके, जर काही काहींना समजा आता ते आपले मराठी उत्सव आहेत येत आहेत, तर स्कूलमध्ये एकांना लागतं काय काय सणावर, तर तुमच्याकडे ते तुम्ही एक शिवून तर देऊ शकता किंवा तुमच्याकडे रेडीमेड तर मिळू शकतं ना, काय पण तयारच मिळतील ना.
अच्छा, बरोबर. रेडीमेड मध्ये तयारच ठेवतो मी, तयारच ठेवतो.
पण एखाद्याला समजा काही वेगळं शिवून पाहिजे तर तुमच्याकडे तुम्हाला विचारू शकतात ना कॉल करून वगैरे,
जे आहेत ते माझ्याकडे बसवून जातात त्यांना.
होऊन जाईल. <laughs> तर मस्त मित्रांनो, आपण पाहिलं तर आतापर्यंत आपण अगदी लहान मुला मुलींचे त्यांच्याकडे अगदी पारंपरिक ड्रेस पाहिले मराठमोळे, जे अगदी खणापासून पैठणीपासून आहेत बनलेले आणि अगदी इरकलपासून खूप छान छान प्रकार आहेत.
हा, बरोबर.
आणि साईज तुम्ही बोलला की अगदी
14-15 वर्षापर्यंत आहेत.
14-15 वर्षापर्यंत यांच्याकडे आहेत ना.
बरोबर.
तर आता इकडे समजा आता कोणाला येत असेल तर मी ऍड्रेस सांगितलंच आहे, तर काय सांगू शकता इकडे?
dadar westला उतरायचं, सुविधाच्या गल्लीतून सरळ सिग्नल क्रॉस करून 10वं दुकान आपलं, सर्वोदय सुपर मार्केटच्या समोर, नंदा हॉटेलच्या बाजूला, Ranade road, Jagdish book depot बाजूला आहे.
ओके ओके, समोर हा बाजूला रानडे रोडवरती ना. ओके, छान. तर मस्त साई गणेश कलेक्शन.
साई गणेश कलेक्शन आपलं दुकान.
तर मित्रांनो मस्त इकडे कलेक्शन आहे आणि या शॉपला नक्की भेट द्या. काका खूप छान माहिती दिली आणि आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. साईराम.
तर मित्रांनो तुम्ही पाहता या शॉपमध्ये एवढी व्हरायटी तुम्हाला एकाच ह्या शॉपमध्ये पाहायला मिळते. एकाच ठिकाणी आपल्या येणाऱ्या उत्सवामध्ये तुम्हाला खरेदी करायला मिळणार आहे. तर संपूर्ण आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सर्व हे कव्हर केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओवरती नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांकडे मी खरेदी करतायत. भेटूया अशाच एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.